आपण पाहता JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. आप्पासाहेब खराडे यांच्या प्रथम स्मृतिदिनी पर्यावरण सेवा, गुलाब रोपे वाटप व वृक्षारोपणाने श्रद्धांजली. नामदेव चौगुले यांचे प्रतिपादन. शिरगुप्पीच्या मातीत जन्म घेऊन निपाणीच्या शिक्षण भूमीत ज्ञानाचे अमृत सिंचन करणारे, विद्यार्थ्यांच्या जीवनात दीपस्तंभ ठरवलेले आप्पासाहेब खराडे यांची स्मृती आजही प्रेरणादायी आहे. त्यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त एक आगळी वेगळी श्रद्धांजली देत त्यांच्या कुटुंबियांनी पर्यावरण सेवेचा वसा घेतला. निपाणी येथील विद्यामंदिर शाळेत सहाय्यक शिक्षक ते मुख्याध्यापक असा यशस्वी प्रवास करणारे आप्पासाहेब खराडे हे केवळ शिक्षक नव्हते, तर ते शिस्त, सेवाभाव व शिक्षण तत्व याचे मूर्तिमंत उदाहरण होते. शिक्षक समाजाचे नेतृत्व करणारे, संयम आणि सज्जनतेचा उगम असलेले खराडे सर हे विद्यार्थ्यांसाठी गुरु तर शिक्षकांसाठी मार्गदर्शक होते. त्यांच्या स्मृती जिवंत ठेवण्यासाठी त्यांच्या सुपुत्रांनी लयभारी उद्योग समूहाचे प्रमुख अमित खराडे आणि विद्या मंदिरातील विज्ञान शिक्षिका सौ प्रतिभा खराडे यांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला. पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांच्या मार्गदर्शनात गुलाब रोपे वाटप व वृक्षारोपण करून या स्मृतिदिनास अर्थपूर्णतेची शाल बहाल केली. हा सोहळा केवळ एक औपचारिक कार्यक्रम नव्हता, तर तो होता निसर्गाशी नातं जपण्याचा, वडिलांच्या मूल्यांना पुढे नेण्याचा आणि समाजाप्रती कृतज्ञतेने झुकण्याचा एक भावनास्पर्शी क्षण. गुलाबाच्या कळीप्रमाणे जीवन फुलवणाऱ्या खराडे सरांना गुलाब रोपे अर्पण करताना उपस्थितांचे डोळे पाणावले. वृक्षारोपणाच्या प्रत्येक रोपामागे त्यांच्या जीवन मूल्याची सावली होती, जिथे शिस्त होती, प्रेम होते आणि ज्ञानाचा उगम होता. खराडे कुटुंबियातील चौघेही विद्यामंदिर शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असून त्यांनी आप्पासाहेबांच्या शिक्षण व्रताचे ज्योतिर्मय दैवत जपले आहे. निपाणीत वास्तव्य असूनही शिरगुप्पीसारख्या जन्मभूमीशी कायम नातं टिकवणाऱ्या या कुटुंबाने आज आपल्या पित्याच्या आठवणी जपताना समाजालाही एक शाश्वत संदेश दिला. वृक्ष लावा, निसर्ग वाचवा, स्मृती जपा. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांनी सांगितलं, खराडे सरांचे आयुष्य म्हणजे झाडासारखे मूक पण सर्वांसाठी उपयुक्त. त्यांच्या स्मृतींना असा हरितकच हार अर्पण करणं हीच खरी श्रद्धांजली आहे. या स्मरणदिनी निसर्गासोबत आपल्या वडिलांच्या आठवणींना कवेत घेणाऱ्या कुटुंबाच्या या उपक्रमाने समाजासमोर एक आदर्श उभा केला आहे.
हरित श्रद्धांजलीने झळाळलेल्या स्मृतिदिनी एक जिवंत साक्ष आत्म्याच्या अमरतेची. खराडे सरांच्या स्मृतिदिनी मित्रत्वाचा अमरगंध, मुकुंद देसाईंची भावूक श्रद्धांजली. प्रथम स्मृतिदिनानिमित्त गुलाबरोपे वाटप आणि वृक्षारोपणाचा हरित सोहळा पार पडला. तिथे त्यांचे जिवलग मित्र मुकुंद देसाई यांची उपस्थिती एक वेगळ्याच भावनिक उंचीवर पोहोचली. मुकुंद देसाई यांनी अश्रूबरोबर ओघवत्या शब्दात आपले मन मोकळे करताना म्हटले, असा मित्र पुन्हा होणे नाही. आप्पासाहेब खराडे हे मित्रांसाठी नव्हे तर सर्व ग्रामस्थांसाठी एक प्रेरणास्तंभ होते. त्यांच्या शांत संयमी वृत्तीमध्ये एक ठामपणा, आस्थेचा ओलावा आणि प्रेमळता होती. त्यांनी प्रत्येक नातं जपलं आणि प्रत्येक हाकेला प्रतिसाद दिला. खराडे सरांच्या सहवासातील क्षण आठवताना मुकुंद देसाई म्हणाले, त्यांचं जीवन म्हणजे एक चालतं बोलतं विद्यापीठ होतं. त्यांनी जे शिकवलं ते पुस्तकात नव्हतं, ते त्यांच्या आचरणात होतं. मित्रत्वाला त्यांनी वचनासारखं जपलं. त्यांच्या जाण्याने एक कालखंड संपला, पण त्यांच्या आठवणी आपल्याला सदैव बळ देत राहतील. मुकुंद देसाई यांची ही श्रद्धांजली म्हणजे एका सच्चा मित्राची अंतःकरणातून उमटलेली सल आणि एक मित्र हरवल्याचे हळवेपण. आज गुलाबाच्या फुला इतकीच त्यांची मैत्रीही सुगंधी झाली, स्मृतीच्या बागेत सदैव फुलत राहणारी. मुकुंद देसाई, सुधाकर सोनाळकर, राजेंद्र नवाळे, विकास नवाळे, दीपक सावंत, निकू पाटील, सुधाकर भोईटे, रवींद्र शिंदे, गोटे साहेब, डॉक्टर ऐनापुरे, सचिन पाटील, पिंटू टवळे, हवालदार साहेब, माजी नगराध्यक्ष राजेंद्र चव्हाण, आनंदा खराडे, अरुण आवळेकर, शशिकांत कराळे, चंद्रकांत मोरे, सुरेश मोरे, आनंदा कुंभार, अभिषेक गुप्ता, उमेश सुपले, सुरेश सुपले, विद्या मंदिर कुमार मंदिर शिशुविहार शिक्षक स्टाफ, भोईटे परिवार, गायकवाड परिवार, महाजन परिवार, भोईर परिवार, वाडेकर परिवार, कराळे परिवार, खोराटे परिवार, नवाळे परिवार, वारके साळुंके परिवार उपस्थित होते. एम ए नाईक सरांनी खराडे सरांच्या आठवणी सर्वांसमोर व्याख्यानातून जिवंत केल्या. प्रास्ताविक आणि आभार पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांनी केले.
आज आपण सर्वजण स्वर्गीय आप्पासाहेब खराडे सर, तर खऱ्या अर्थानं ज्यांनी एक आदर्श शिक्षक म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं आणि फक्त आपलं कुटुंबच नव्हे तर बरेच त्यांनी विद्यार्थी अशा प्रकारे घडवले की ज्या विद्यार्थ्यांची परिस्थिती बेताची आहे, प्रतिकूल परिस्थिती आहे, तर असे विद्यार्थी आपले सगळे शिकले पाहिजेत, ते चांगल्या प्रकारे घडले पाहिजेत. म्हणजे अशा प्रकारचा एखाद्या शिक्षकानं निर्माण केलेलं जे कार्य आहे हे सर्वांसाठीच कायमस्वरूपी प्रेरणादायी ठरणार आहे. आणि मला वाटते की सरांच्या मृत्यूनंतर सुद्धा आम्ही अशाच प्रकारचा गुलाबाची रोपं वगैरे वितरण करण्याचा कार्यक्रम खराडे फॅमिली कुटुंबामार्फत आम्ही केला होता. आणि आज सुद्धा आज त्यांचं प्रथम श्राद्ध म्हणजे ज्याला आपण प्रथम स्मृतिदिन म्हणतोय, तर या स्मृतिदिनाच्या निमित्तानं देखील आज खराडे कुटुंबियांच्या वतीनं ही गुलाबाची रोपं वाटप करणे हे फक्त एक प्रतीक आहे, पण सरांनी आयुष्यभर पर्यावरण जपलेलं आहे आणि त्यांचा वसा आणि वारसा हा ही पुढची पिढी पुढे चालवत आहे. तर सरांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि यानंतर सरांची कायमस्वरूपी आठवण राहावी यासाठी आम्ही त्यांच्या शिरगुपी येथील शेतामध्ये सुद्धा वृक्षारोपणाचा कार्यक्रम करत आहोत. पुन्हा एकदा तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल खराडे कुटुंबियांच्या वतीनं आपला
नाही काय एकमेव आमचा मित्र आणि एवढं लवकर <laughs> एक वर्ष कसं गेलं समजत नाही, पण त्यांच्या आठवणी जात नाहीत साहेब.
गुरु आणि शिष्य दोन्ही नातं असणार. हे बांधावर पप्पांची आठवण म्हणून लावणार आहे आणि हे घरगुती मोठी झाडावर जागा नसते म्हणून छोटी झाडं द्यायचं त्यांची कल्पना आणि हे सगळं हे तिसऱ्यांदा ह्यांच्या प्रेरणातच आम्ही हे करत आहे. आणि सरांचं बहिणा तर माझ्या म्हणतात प्रत्येक महिन्याला कमीत कमी चार ते पाच झाडं तरी ह्या माध्यमातून करतात. खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं काम आहे. त्यामुळे मी एक सरांसाठी सगळ्यांनी मिळून एक टाळी वाजवली काय हरकत नाही.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.